पस्तीस भाकरी खायच्या आणि पाणी न पिता दूध प्यायचं. आता मी कोणाबद्दल बोलत आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. अण्णा आणि त्याचा सरदार सुखा पाटील. पस्तीस भाकराचं एका टाइमला जेवण. अण्णा तर त्याचं सांगून गेला आणि सुखा पाटील आपलं बिचारा शांततेनं. सरदार कुठलेही शांतच असतात. चहापेक्षा किटली गरम अशी सगळीकडे स्थिती असते. नमस्कार मित्रांनो, आज आपल्या सुखा पाटील प्रकरणात तुमच्या सहर्ष स्वागत. पस्तीस भाकरी, पाणी प्यायचाच नाही, दूधच प्यायचा, एका रात्रीत हजार पेंडी बांधायचा. अख्ख्या महाराष्ट्रानं हे प्रकरण हाताळलं. फेसबुक असो, इंस्टाग्राम असो, ट्विटर असो आणि यूट्यूब असो, सगळ्या ठिकाणी सुखा पाटील, सुखा पाटील, सुखा पाटील आणि सुखा पाटील. सुखा पाटलाच्या पस्तीस भाकरींची चर्चा, दुधाची आणि डॅश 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 हजार पेंडी हे प्रकरण फार गंभीर. परंतु नेमका विषय काय? आता जुनी माणसं, खाणं पिणं मजबूत, एका एका वेळेला पाच पाच सहा सहा भाकरी खाणार हे आपण मानू शकतो. परंतु पस्तीस भाकरी महाराष्ट्राला न पटणारं, परंतु एक कॉमेडी विनोदी हे प्रकरण हाताळलं गेलं. अण्णा मात्र आपल्या तोऱ्यात, सुखा पाटलाचा सरदार, जे बोलून गेलं ते बोलून गेलं. प्रचंड महाराष्ट्रभर हे प्रकरण हिट झालं. ज्याच्या ज्याच्या लक्षात सुखा पाटील, सुखा पाटील आणि सुखा पाटील. आता हे प्रकरण नेमकं काय मित्रांनो, एका एका टाइमला आपण माहिती आहे की कष्ट करणे किंवा काय करणे, तर दोन तीन आजच्या टाइमला लोक भाकरी खातात. हा ठीक आहे, तो काळ वेगळा. सहा सहा आठ आठ बैलाची नांगर जुंपून हाणणे, सकाळी सकाळी चार चार वाजता उठून शेतामध्ये जाऊन नांगरणी करणे, हे सगळं आपल्याला माहिती आहे. परंतु एका वेळेला पस्तीस भाकरी शक्य आहे का? म्हणजे हे भूत भूताच्याही पलीकडे जाणारी ही गोष्ट. परंतु मित्रांनो, ओघाच्या बोलण्याच्या ओघात ते बोलून गेले आणि ते प्रचंड व्हायरल झालं. आता मित्रांनो, एका टाइमला पाच ते सहा भाकरी ह्या जुन्या लोकांचा आहार, आणि दिवसभरामध्ये एखाद्या वेळेस जर शर्यत लागली किंवा काही झालं गावामध्ये, आपल्याला माहिती आहे की बऱ्याचशा वेळेस शर्यती लागतात, तर त्यामध्ये कोण जास्त भाकरी खातो किंवा कोण जास्त भाजी पितो किंवा कधी कधी तर तूपसुद्धा लोकं पितात, जेलेबी खाणं असो, बुंदी खाणं असो, हे प्रकरण आपल्याला माहिती आहे. कोणी कोणी एक एक किलो, दोन दोन किलो फस्त करून टाकतो आणि त्यानंतर त्याचे गंभीर परिणामसुद्धा होतात. परंतु आता असंच काहीसं सुखा पाटलाने कधीतरी केलं असेल की सांगितलं त्यांना की बा जा तुम्ही शेतात काम करा, तर हजार पेंड्या जो काय का हजार पेंड्या बांधणं. तसंच ते प्रकरण पुढं पुढं गेलं आणि सगळ्या महाराष्ट्राने त्याचा एकच चर्चा आणि हसा पिकला. नंतर नंतर तर सुखा पाटील एवढे हिट झाले, त्याच्यात अण्णाही एवढे हिट झाले की त्यांना हॉटेल, वेगवेगळ्या हॉटेलच्या कार्यक्रमासाठी, जाहिरातीसाठी त्यांना बोलावलं गेलं आणि त्यांचे त्यांनी व्हिडिओ बनवले. एवढं गंभीर हे प्रकरण हाताळलं गेलं. एकदा माणूस फेमस झाल्यानंतर त्याच्या मागे खूप मोठं चर्चा आणि खूप मोठ्या गोष्टी होत असतात. आता सुखा पाटील जर पाहिले तर जसं त्यांचं वर्णन केलं गेलं तसंच त्यांचं नेचर, त्यांचे काम किंवा त्यांनी आयुष्यभरामध्ये कष्ट केलेले हे त्यांच्या सुरकुत्या किंवा त्यांच्या संपूर्ण देह वाणीहूनच आपल्याला कळते. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमका विषय का ह्या अंतर्गत ज्या गोष्टी आपण घेतलेल्या आहेत की त्या कुठल्या नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह कुठल्या योग्य आहेत त्या इथं आपण बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा एका वेळेला चार पाच भाकरी आणि दिवसभरामध्ये जर म्हटलं दोन तीन टाईमला तर तुम्ही एक साधारणतः पंधरा भाकरीपर्यंत पोहोचू शकता, परंतु पस्तीस भाकरी खाणं मुश्किल आहे, नामुमकिन सुद्धा आहे. हा एखाद्या वेळेस शर्यत लागणे किंवा काय जे आपण सांगितलं त्या गोष्टी होऊ शकतात. तर हा ह्या मागचा नेमका विषय. धन्यवाद मित्रांनो, नवीन काहीतरी घेऊन येऊ. सुखा पाटील फारच डेंजर.